पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावकर यांच्या प्रचारासाठी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सायलेंट रिसॉर्टवर पर, पत्रकार परिषद घेत अनेक मुद्द्यांना हात धातले सुनेत्रा पवारांना दिलेली जागा ही राष्ट्रवादीची जागा आहे महायुतीमधून त्यांना सगळ्यांचं समर्थन आहे मात्र महायुतीमधून हा नाही गेला तो नाही गेला याला काही अर्थ नाही राष्ट्रवादीचे प्रवक्ते सुरज चौहान काय बोलले हे मला अजिबात माहिती नाही असे सांगत राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत मोदीजींना पाठिंबा दिला होता इतर या निवडणुकीबाबत आमची त्यांची चर्चा बाकी आहे चर्चा झाल्यावर यातून मार्ग निघेल असे सांगत जरांगेंना भेटण्यासाठी सरकारचे शिष्टमंडळ गेलं आहे त्यातून मार्ग निघेल तर अजित पवारांना घेऊन भाजपचं कोणतंही नुकसान नाही उलट दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भाजपची मतं वाढली मात्र जागा कमी झाल्या हे सत्य महाविकास आघाडीतील लोक हरल्यावर दोष देतात मात्र जिंकलेल्याला तिथे वर, वर संशय का घेत नाही असे सांगितले पाहूया त्यांची प्रतिक्रिया राष्ट्रवादीकडे सीट आहे प्रफुल्ल पटेलांची जागा रिक्त झाली आहे त्यामुळे स्वाभाविक राष्ट्रवादीकडे आहे आणि फॉर्म भरताना साधारण आपण त्या ठिकाणी ज्या सुनीत्रा पवारजी आहे त्यांना महायुती म्हणून सर्वांचं समर्थन आहे तर फॉर्म भरताना हा नाही गेला तो नाही गेला हे जे बातम्या आपण चालवतो यामध्ये अर्थ नाही आहे ती प्रफुल्ल पटेलांची सीट आहे ती राष्ट्रवादीकडेच आहे आणि त्यामुळे त्यांनी फॉर्म भरला आहे मी सुनीत्राव पवारजींचं अभिनंदन करतो सर सुरज चव्हाण जे आहेत राष्ट्रवादीचे प्रवक्ते त्यांनी असं सांगितलंय की ज्या पद्धतीने ऑर्गनायझर मध्ये जे छापून आलं त्यात जर शिस्तबद्ध म्हणजे शिस्त भाजपचा विजय झाला असता तर ती संघाची शिस्तबद्ध होती मात्र आता पराजय झाल्यानंतर त्याचं खापर जे आहे ते अजित पवार सुरज चव्हाण काय बोललं मला माहिती नाही आहे सर देखा की एक एक संधे संधे मराठी होतो सर मनसे आता सोबळावर विधानसभा लढण्याचा नारा देते कारण जे महाविकास आघाडीला मिळाली जी मतं आहेत ती मराठी नव मराठ्यांची मराठी याची नव्हती ती मोदींच्या विरोधातली होती असं बोललं जात माननीय राजसाहेबांनी मोदीजींना समर्थन दिलं होतं बोलताना त्यांनी हेच बोललं होतं की बाबा मोदीजी या देशाचे पंतप्रधान व्हावे विकसित भारताच्या संकल्पाला राजसाहेब ठाकरेजींनी मोदीजीला साथ दिलेली आहे इतर निवडणुकीबद्दल अजून त्यांची आमची चर्चा व्हायची आहे जेव्हा चर्चा होईल तेव्हा कळेल तोपर्यंत ते आपली भूमिका त्यांची आहे पण जेव्हा चर्चा होईल तेव्हा पुढच्या काळात त्याचा मार्ग निघेल सर सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पडला होता असा आरोप विनायक राऊतांनी केला आहे तर उद्धव ठाकरेंनी याच्या राणीजींच्या विजयावरती देखील कोर्टात चॅलेंज करणार असल्याचं सांगितलं आहे का जेव्हा ते निवडणूक हरतात तेव्हा ई व्ही एम खा एममध्ये दे दोष देतात मशीनवर दोष देतात जेव्हा ते निवडणूक हरतात तेव्हा ते निवडणूक आयोगावर दोष दोष देतात त्यांचं ठरलं आहे निवडणूक हरले की पैशांनी हरले निवडणूक हरले तर मशीननी हरले निवडणूक हरले तर त्या ठिकाणी आम्ही सत्तेचा दुरुपयोग केला जिकडे जिंकले तिकडं काय जिकडे जिंकले तिकडं काय कधी आम्ही पैशापासून सत्ता आणि सत्तेपासून पैसा हा ना धर्म आमचा आहे आणि आम्ही कधीही करत नाही सर जरांगे पाटलांचा सरकारचं काय कुठे धोरण आहे सरकारचं त्या ठिकाणी शिष्टमंडळ गेलं आहे योग्य चर्चा होईल त्यातनं काही मार्ग निघतील सर पुणे प्रकरणात आता जे मृत आहेत त्यांच्या विचारात देखील दारू अंश टाकल्यात आले असा आरोप देशमुखांनी केलाय त्यांनी काय आरोप केला म्हणून त्याचं उत्तर नहीं मी द्यावं असं नाही आहे मी या ठिकाणी पालघर लोकसभेमध्ये आपल्या आप कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या उमेदवारीकरता आणि त्यांना पालघर लोकसभेत जसे खासदार हेमंत सवरा निवडून आले पालघर लोकसभेतला प्रत्येक को पदवीधर हा निरंजन ढावकरेच्या मागे ताकदीने उभा राहील अशी स्थिती या ठिकाणी आहे आणि त्याच्या प्रचाराला मी आलो आहे सांगताना एवढंच सांगेल की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीनी खोटा प्रचार करून मतं घेतले महाविकास आघाडीनी मोदीजी संविधान बदलणार आहे असा खोटा प्रचार केला मोदीजी हे पेसा कायदा लागू करत नाही असा प्रचार केला आदिवासीच्या मनात संभ्रम निर्माण केला आदिवासी समाजाचे हक्क जातील असा संभ्रम निर्माण केला आणि खोटे आ आश्वासनं देऊन खोटं नरेटिव्ह तयार करून मत घेतले आहे आत्ता मी आदिवासी भागात फिरतो आहे आदिवासी समाजातले लोकं म्हणतात आहे की आम्ही यांच्या भूलथापाला बळी पडलो काँग्रेस पार्टीचे आणि महाविकास आघाडीचे लोकांनी मॅनिफेस्टो दिला होता की चार तारीख झाल्यानंतर पाच तारखेला आम्ही प्रत्येक घडी साडेआठ हजार रुपये देऊ महिलांना साडेआठ हजार रुपये महिन्याचे देऊ वर्षाचे एक लाख रुपये देऊ आता लोक वाट बघत आहे नाना पटोले आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांची की महिलाचे एक लाख रुपये केव्हा येतील साडेआठ हजार रुपये जे येणार होते साडेआठ हजार रुपये जे पाच तारखेला येणार होते पाच जूनला अकाऊंटमध्ये ते केव्हा येथील वाट बघताय आज मी चार पाच महिला मला त्या ठिकाणी त्यांनी निवेदनही दिलं आहे की साडेआठ हजार रुपये आमचे आले नाही अशा भूलतापा देऊन खरं तर आता काँग्रेस पार्टीने उत्तर दिलं पाहिजे महाविकास आघाडीने उत्तर दिलं पाहिजे मोदी संविधान तर बदलणार नाही आहे मोदीजींनी संविधान हातात घेऊन पुन्हा एकदा तिसरी ट्रम्पचे प्रधानमंत्री म्हणून सुरुवात घेतली केली आणि हे जे साडेआठ हजार रुपये तुम्ही द्यायचे कबूल केले होते महिलांना महिन्याचे त्याचं काय झालं खोटं बोलून त्या ठिकाणी मतं आहे त्याचा जनता विधानसभेत बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि विधानपरिषद निवडणुकीमध्ये बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी अजूनही खोटं बोल पण रेटून बोल हे जे सुरू आहे विकासाच्याबद्दल एकही शब्द बोलत नाही मागासवर्गीयचा विकास कसा होईल सामाजिक विकास कसा होईल आणि आता तर हे ठरलं आहे त्यांचं मोदीजींच्या सरकारच्या संपूर्ण योजना बंद पाडण्याचं षडयंत्र काँग्रेस आणि महाविकास आघाडी करत आहे म्हणजे सर्व विकास योजना मोदीजींच्या रेशनची योजना असेल त्या ठिकाणी महिलांच्या योजना असतील शेतकऱ्याची सन्मान योजना असेल सर्व षडयंत्र करत आहे महाविकास आघाडी म्हणजे जनतेला जे आज अन्न भेटत आहे तेही बंद करायच्या विचारात आहे जनतेला जे त्या ठिकाणी शेतकरी किसान सन्मान योजनेचे पैसे भेटतात ते महाविकास आघाडी बंद करण्याचा विचारत आहे त्यामुळं महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे पुढच्या पाच वर्षाच्या मोदींच्या सरकारच्या योजना बंद पाडणे आहे आणि म्हणून निरंजन डावखरे यांच्या या ठिकाणी आम्ही प्रचारात असताना आता आदिवासी मागासवर्गीय समाजाने आम्हाला हे सांगितलं आहे आम्ही खोट्या प्रचाराला बळी पडलो आहे पण पुढच्या काळात आम्ही अशा प्रचाराला बळी पडणार नाही